Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणीला खाली हाताने पाठवणार नाही, भाऊबीजेलाही ओवाळणी देणार, अजित पवारांची मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. रक्षाबंधनाच्या आधीच लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मानधन महिलांच्या बँक खात्यात जमा झाले होते. यानंतर आता सप्टेंबर महिन्याचे पैसे देखील महिलांच्या बँकेत जमा होताना दिसत आहेत. 29 सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे 3 हप्ते महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असून आतापर्यंत तब्बल 2 कोटींपेक्षा जास्त महिलांना या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ प्राप्त झाला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला अधिक खुश आहेत. दरम्यान अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी घोषणा केली आहे. रक्षाबंधन सणाच्या अगोदर महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले होते. तसेच काहीसं दिवाळीच्या भाऊबीजेलाही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. जनसन्मान यात्रेदरम्यान बोलताना अजित पवार यांनी ही घोषणा केली आहे. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की, राज्यात ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्या त्या ठिकाणी मी जनसन्मान यात्रा घेऊन जात आहे. विरोधक टीका करतात, पण आमच्या अंगाला काही भोकं पडत नाहीत. ते सत्तेत असताना कोणती योजना आणली, मात्र माता माऊलींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली आहे. तुम्ही तुमच्या हक्काचे पैसे कधीही केव्हाही काढू शकता. आम्ही दिलेल्या योजना 5 वर्ष चालण्यासाठी घड्याळ चिन्हाला तुम्हाला मतदान करावे लागेल. मी बोलतो तसा वागतो हा अजितदादांचा वादा आहे. रक्षाबंधनाला जसे 3000 रुपये दिले तसेच भाऊबीजेला देखील माझ्या बहिणीला मी खाली हाताने पाठवणार नाही. तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार, हाच माझा वादा आहे, असे म्हणत भाऊबीजेलाही ओवाळणी मिळणार असल्याची घोषणा अजित पवारांनी केली. धन्यवाद.